गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पती पत्नीला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. तर त्यांना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दाम्पत्यानं संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांगांसाठी असलेल्या इतर शासकीय योजनांचा लाभ घेतल्याचा आरोप आहे. याबाबत देवळाली प्रवरा येथील ग्राम महसूल अधिकारी दीपक साळवे यांनी फिर्याद दिली होती. त्यानुसार ताज निसार पठाण आणि रुबीना ताज पठाण या पती पत्नीनं बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून शासनाची फसवणूक केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी या दाम्पत्याला ताब्यात घेऊन अटक केली, तर त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, कॉन्स्टेबल गणेश लिपणे आणि कॉन्स्टेबल वृषाली कुसळकर करतायत. बनावट प्रमाणपत्र तयार करण्यामागे असलेले मूळ सूत्रधार आणि यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल किंवा इतर कोणत्याही कार्यालयातील व्यक्तींचा सहभाग आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक Sanjay Thenge, police Raju Jadhav, constable Ganesh Lipne, head constable Rahul Yadav, constable Sheshrao Kute, constable Rushali Kusalkar, constable Anjali Gurav, सर्वजण राहुरी पोलीस स्टेशन आणि श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील मोबाईल सेलमधील पोलीस नाईक संतोष दरेकर यांचा समावेश होता. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.